हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, फटाक्यांचा शोध कोणत्या देशात लागला? Option A France, B America, C चीन, डी भारत. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. या देशामध्ये फटाक्यांचा शोध हा सर्वप्रथम लागला गेला होता. प्रश्न दुसरा आहे, विमान बनविण्यासाठी कोणता धातू वापरला जातो? ऑप्शन ए लोखंड, बी तांबे, सी ॲल्युमिनियम, डी चांदी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ॲल्युमिनियम. विमान बनविण्यासाठी ॲल्युमिनियम या धातूचा उपयोग केला जातो. प्रश्न तिसरा आहे, भारतातील सर्वात महाग हॉटेल कोणते आहे? Option A Taj, B Rambagh Palace, C Lemon Tree, D Ambassador. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रामबाग पॅलेस हे भारतातील सर्वात महाग हॉटेल आहे. प्रश्न चौथा आहे, कोणती नदी स्वतःचा मार्ग स्वतः बदलते? Option A Yamuna, B Savitri, C Kosi, D Krishna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोसी. कोसी नदी स्वतःचा मार्ग स्वतः बदलत असते. प्रश्न पाचवा आहे, कोणते ब्लड ग्रुप असणाऱ्या व्यक्तींना मच्छर जास्त चावतात? Option A blood group A, B blood group B, C blood group AB, D blood group O. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option D blood group O. ज्या व्यक्तींचे ब्लड ग्रुप ओ असते अशा व्यक्तींना मच्छर जास्त प्रमाणामध्ये चावतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.